नमस्कार आणि महत्त्वाची बातमी अमरावती जिल्ह्यातून पाहूया. मेळघाटातील हतरू परिसरातील अनेक गावांमध्ये गेल्या चार महिन्यांपासून अनियमित वीज पुरवठ्यामुळे गावकरी त्रस्त झाले असून विजेअभावी उंच टाक्यांमध्ये सुद्धा पाणी चढत नाही आणि भर पावसाळ्यात पिण्याच्या पाण्यासाठी गावकऱ्यांना पायपीट करावी लागत आहे. हात पंपावरून उपलब्ध होणाऱ्या पाण्यावर गावकऱ्यांना तहान भागवावी लागत आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आपण पाहत आहात. त्यातच दूषित पाणी पुरवठा होण्याचा धोकाही इथे वाढलेला आपल्याला पाहायला मिळते. या परिसरात प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र आहे, पण वीज नाही. विजेअभावी शासकीय कामकाजावर आणि शालेय कामकाजावर देखील परिणाम होत असल्याचं गावकऱ्यांचं मत आहे. मोथा गावातील महिलांना देखील हंडाभर पाण्यासाठी गेल्या महिन्यामध्ये पायपीट करावी लागली होती आणि गावात पाणी येत नसल्याने गावाबाहेर एक किलोमीटर अंतरावरील विहिरीमधून पाणी आणावे लागते आहे. हर घर नल योजनेअंतर्गत प्रत्येक घरी नळाद्वारे पाणी उपलब्ध करून देण्याची मागणीही गावकऱ्यांनी केली आहे. मात्र चिखलदरा तालुक्यामधील चुनखडी, खडीमल, बिच्छूखेडा, बोऱ्याटखेडा, रायपूर, रेट्याखेडा, माखला, सोनापूर, एकझिरा यासह अनेक गावांमध्ये उन्हाळ्यात पाण्याची टंचाई जाणवत असते. महिला आणि मुला मुलींना इतर सर्व कामे बाजूला सारून पाण्यासाठी वणवण भटकावे लागते. दूरवर कोठेतरी शेतात जाऊन पाणी आणावे लागत आहे. त्यामुळे महिलांची मजुरी बुडते आहे. मुलं मुली शाळेत जाण्यापासूनही वंचित होत आहे. तर दुसरे असे की घनदाट वनराज्य आणि वन्य प्राण्यांच्या मुक्त संचार या भागामध्ये आहे, तर त्यामुळे घराबाहेर पडून पाण्याच्या शोधात भटकंती करणे देखील जोखमीचे आहे. अत्यंत वाईट परिस्थिती आपल्याला इथे मेळघाटमध्ये पाण्यासाठी पाहायला मिळते.